नमस्ते सर्वांना. तर आता आपण कुठे चाललो माहिती आहे काय? मटेरियल आणायला. आता तुम्ही म्हणाल कसलं मटेरियल. आता बाहेर तुम्ही सर्वांनी आयडिया दिली आणि आम्हाला पण भरपूर दिवसापासून करायचं होतं, ते म्हणजे बाहेर शेड. त्याचा फायदा काय होणार आहे की आपली गाडीसुद्धा शेडमध्ये राहील आणि आपल्याला सर्वांना जेवणसुद्धा शेडमध्ये देता येईल. चला, त्यासाठी मटेरियल आणायचं आहे. मी मटेरियल त्यांना आणायला सांगितलं असतं, पण आपण पण कधी शिकणार एवढं सर्व मटेरियल. आता तुम्हाला दाखवतो की मी मटेरियलमध्ये किती चांगलं, आपण मटेरियल कसं चांगलं चूज करू शकतो आणि थोडंफार अपडाऊन पण करू शकतो प्राईजमध्ये. आता हे छोट्यासाठी बघितलं की समजा मोठं काम नंतर असेल तरी आपण शिकू शकतो. आता वरचा जो पत्रा आहे शेड टेरेसचा वरचा, ते सर्व मटेरियल मीच आणून दिलं होतं. बघा, कारमध्ये ट्रॅव्हल करायची मजाच वेगळी. आता बाहेर एवढा ऊन आहे ना, आता कार नसती तर मला बाहेर एवढ्या उन्हातून जावं लागलं असं मटेरियल आणायला. पाईप आणि आपले पत्रे दाखवा. पाईप कोणते घेतले आपण?
पाईप एक सोळा सोळा किलोचा घेतला याला कॉलम आणि रॅप्टरला, आणि बारा तेरा
आपला तीन बाय दीड ना?
हां तीन तीन
तीन बाय दीड आपल्या पोलासाठी आणि दोन बाय दोन आपला.
कॉलम आणि हे आडवे टाकले आहेत रॅप्टर आणि ते ते दोन बाय.
ही जाईल ना आपल्याकडे गाडी?
हा इथं
हा दोन बाय दोन.
दोन बाय दोन.
आणि पत्रे कोणते घेतले आपण? हे वाले,
पत्रे रेडवाले. हां ये हां हा टाकलाय बघा.
हे जिंदालचे आहेत. हे क्रॉस टाकायला वरती ना,
हां क्रॉस कुठचे?
हे त्या साईडचे.
त्या साईडचे बघा, हे आडवे टाकले तसे इथे बाहेर निघालेत ना त्या साईड.
हां हां हां. चला आता आम्हाला बघा शॉर्टकटनी जायचं आहे. जाऊ क्या नीचे से? हे बघा, हे आपण घेतलेले पत्रे. हां बरोबर आहे. हे बघा, हे आम्ही बारा फुटाचे पत्रे घेतलेत, नऊ पत्रे. नऊ पत्रे बास होतील.
बस.
चला बघा, मी का आलो होतो मटेरियल चेक करायला, की आपल्याला जे सांगितले तेच. हे दुकानवाले एकदम चांगले आहे आणि आपले जे काम करणारे ना स्पेशली वेल्डर, ते एकदम चांगले आहेत. तर मटेरियल तर घेतलंच, मटेरियलची प्राईस पण विचारलं की पत्रा कसा लावला. आपले काम काय थांबत नाही. आता कुठे आलो तर आता त्यांना थोडीशी कॅश कमी पडली, तर इकडे आमच्या इकडे जवळपास बँक ऑफ इंडिया आहे, तिकडून पेटीएममधून पैसे काढायला आलो. बँक ऑफ इंडिया बघा समोर आहे. परत त्या दुकानात आलो, त्याचे काय पाच हजार रुपये राहिले होते ना, म्हणजे बाकीचे सर्व मी क्लिअर केले होते ऑनलाईन, पण ऑनलाईन थोडेसे झाले नाही म्हणून म्हणजे बाकीचे ते त्यांना कॅश देऊन टाकतो. मटेरियल कितीचं झाला, मटेरियल झाला जेवढा पण आता तुम्हाला एक हिशोब सांगतो की वेल्डिंगवाले त्यांचं मजुरी कशी पकडतात, तर वन थर्ड अमाऊंट झाली पाहिजे. समजा एक लाखाचं तुमचं मटेरियल असेल तर ते थर्टी थ्री थाउजंड किंवा थर्टी थाउजंडने तुमचं मजुरी पकडणार. ह्या हिशोब आहे. बाकीचे पण मी विचारून आलो. चला आपण सर्व त्यांचं मटेरियलचं पेमेंट केला मी. फक्त माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की काय कितीला पडतं, ही माहिती असणं पण गरजेचं असतं. जेव्हा आपण आपण स्वतःहून मटेरियलचं काम करतो ना, तर ह्याच्यात माझा फायदा काय झाला, टोटल बिल तर नका विचारू, माझी डिलिव्हरी त्यांनी फ्री केली. बघा किती बाकी कामगार जर आले म्हणजे जे वेल्डिंग करणार आहे ते कसं एवढं इन्सिस्ट करू नाही शकत ना की आम्हाला मटेरियल घेतलं तर डिलिव्हरी फ्री द्या. तर पाचशे रुपयाची जी डिलिव्हरी आपला ट्रक गेलाय घरी तो फ्री झाला. आणि बाकी हा लोखंड त्यांनी कसा लावलाय, eighty six rupees per K G. आणि जे आपण जिंदालचे पत्रे घेतले ते one thirty eight rupees feet, जे वन थर्टी एट आहे ते वन फॉर्टी होते ते वन थर्टी एट केले, आणि जे एटी एट रुपीज किलो लोखंड होतं ते एटी सिक्स केले. तशाच जे पैसे उरले ते डिलिव्हरीमध्ये फ्री झाले, म्हणून मी इथे आलो. आपली भाजीची शॉपिंग झाली. आपली कामं बघा काय संपत नाही. आता कुठे आलो मी, दळण घ्यायला आलो, भाजी घेतली, दळण घेतलं, आता ह्यानंतर दूध पण घ्यायचंय. तर एक दळण जे आणलं ते ठेवलं आहे, ते झाल्यावरतीच आता एक एकदमच सर्व घेऊन जाईल.
कारचा उपयोग व्हायला लागला, ते खाली घालून ठेवलं त्यानं, ते खराब नको व्हायला. हे बघा, हे आणि त्यासोबतच भाजी बिजी सर्व. आणि इकडे आमच्या पत्र्यांचं काम चालू आहे. चला हे घ्या. बघा आपलं काम तर चालूच असतं आणि इकडे आपलं किचनमध्ये पण काम चालू आहे. आज आपली दोन चिकन थालीची ऑर्डर आहे, ज्यामध्ये चिकन कढी, चिकन फ्राय, सोलकढी, भात, ऑमलेट पण दिलं आणि वडे. हे आपले दोन थाली बघा कसे भरलेले वाटतात. माणसाला बघूनच पोट भरेल काजल, काय बोलते.
चमचा चमचा.
आणि इथे बघा आता दोन चिकन थाली गेली आणि त्यानंतर आता त्यांना काय काय पाहिजे साक्षीताई?
भात दोन प्लेट, सोलकढी दोन, एक ग्रेव्ही, चार वडे.
दोन दोन राईस, दोन सोलकढी, एक ग्रेव्ही, चार वडे. आणि एवढा एक्स्ट्रा लागायचं रिझन काय असू शकतं?
काय माहिती, मागवलं ना.
चार व्यक् चार थालीमध्ये जर दोन थाल्या मागवले तर एवढे एक्स्ट्रा लागणारच काजल, बरोबर ना?
कारण की एक दोन थाली चार जणांना नाही पुरणार.
मी तुम्हाला एक काय सजेशन देतोय, तुम्ही मोठे व्यक्ती असाल ना तर तुम्हाला ही एक थाली एका व्यक्तीला बरोबर आहे,
दोन थाली नाही
आरामात होय.
बरोबर? तर चारमध्ये दोन तर घेऊच नका, चारमध्ये तीन घ्या कमीत कमी, तर कसं सर्वांना पूर्ण. आता चिकन किती आपल्याकडे आता?
नाही संपलं.
म्हणजे आम्ही आम्ही फक्त मोजकंच आणलं होतं ना,
ग्रेव्ही आहे फक्त. कारण की तेच बोललेले आपल्याला.
हां दोन थालीप्रमाणेच आणलं होतं. तर आता चिकन एक्स्ट्रा नाही आहे, फक्त ग्रेव्ही आहे, त्याने ग्रेव्हीच मागितली, ठीक आहे.
हम्म.
आता वडे चार पाहिजे, भात दोन, सोलकढी दोन, ओके. आणि वडे पण बघा गरम गरम गरम.
हे घे बाबा, हे घे घे.
लवकर हा कर, लवकर हा कर, लवकर हा कर.
हम्म, तुळशीची पानं ना.
हां बदाम गेले का? आणि तुम्हाला सांगतो इकडे आवाज कस कसला येतोय. इथे मम्मी बसली बदाम सोडत. आम्ही नेहमी चार चार बदाम खातो ना, तुम्ही पण खायचे.
होय.
ते दाखव कान, बाकी इकडून दाखवतो अजून काय होतंय ते. ह्या कलरला आपण काय म्हणतो?
प्रायमर, yellow primer.
प्रायमर ना. चला आता तुम्हाला दाखवतो बघा, आम्ही आंब्याची बाग लावणारे बोलवले आहेत बघा. दाखवा झालं काय, कोणतं झाड लावता इकडे? पोपलीच्या बाजूला आंब्याची बाग. आणि वेल्डर कमी पेंटर जास्त बघा. इकडे माणसं आहेत, इकडे पण खड्डा करून ठेवलेत. काही पेंटिंगचं काम असेल तर लगेच हाक मारा, लगेच करतील.
करा करा व्यवस्थित. हे पहिलं म्हणजे हे पहिलं करून ठेवलं तर सुकेल तरी ना.
हम्म.
आणि बघा आमचा पोल इकडे उभा राहील बघा इकडे. ही माती आतमध्ये टाकून द्या, एक इकडे, दुसरा तिकडे आणि तिसरा तिकडे, वरती पूर्ण कवर होईल. शॉर्टकट पाणी भरून द्यायला नको त्यांना, जेवढं पाणी पाहिजे तेवढं घ्या. बघा वेल्डिंगचं काय काम असेल तर कॉन्ट्रॅक्ट मला द्या. झाडं लावणारी, पेंटर सर्व आपले एकत्र ग्रुपमध्ये आहेत. आता जेवढा उजेड घ्यायचा तेवढा आत्ताच घेऊन ठेवा, नंतर उजेड येणार नाही इकडे. एक खरं होमशेड नसताना तर मी शेड कधीच काढली नसती. का माहिती काय, हे जरा ओपननेस मला जरा चांगलं वाटत होतं, पण जसं टायमिंग गरजेच्या हिशोबाने बनवायला लागतो सर्व. तुम्हाला आता डे वनचं काम दाखवतो केवढं झालंय. एक पोल इकडे, दुसरा पोल तिकडे, तिसरा आणि चौथा, बाकी सर्व ह्याच्यावरती येणार आहे बघा. ह्याच्यावरतून आपण घेणार आहे. हे झालं डे वन. आता यांना डे टू आणि डे थ्री बघूया किती काम होतं. केवढे केक्स आहेत, एक दोन तीन. आपण कोणता करू? हा नवीन आहे ना का? ये वाला दो, ये वाला.
पायनॅपल नाही आपलं का ते हे सीताफळ.
आणि एक गिफ्ट दाखव, साडी गिफ्ट.
साडी गिफ्ट नवरीच्या हाताने टाकूया, नवरीच्या हातात देईल तेव्हा.
हां, आम्ही साडी पण घेतली, शॉपिंग केली.
आता साडी पण घेतली, हे बघा.
बाकी केक एकदम वेगवेगळ्या हार्ट शेप यावेळी मिळाला नाही. अरे वा, एवढ्यात पण बरोबर अच्छा आहे लेकिन.
घ्यायचंय?
हा तर एकच आहे ना त्यांच्याकडे, हा होईल ना त्याला.
हो हो येईल.
आणि
आणि हा एक त्या ताईला.
नाच नाच.
झालं, उद्या नाचणार उद्या. झालं झालं.
तू आता काय करते?
मच्छी मॅरिनेट करते.
मच्छी.
हो.
कसली मच्छी आहे?
पापलेट आहे, सुरमई आहे, बोंबील आहे.
हा. आज किती माणसं आहेत वरती?
चार.
चार माणसं आहेत वरती.
हो, म्हणजे जेवणाची तयारी चालू.
तिकडे बघा, आपली पापलेट थाली रेडी आहे. पापलेट बोंबील कोलंबी, सुरमई बोंबील कोलंबी, किती भरलेला ताट आहे बघा. आणि पापलेट बोंबील आणि कोलंबी ताट बघा किती भरलेलं, एकदम टेम्पटिंग वाटतंय की नाही बघा.
आता चला.